आज आमदार अपात्रे प्रकरणी विधानसभा अध्यक्ष निकाल देणार आहेत. निकाल काय असेल याची उत्सुकता सर्वांना लागलेली आहे. निकालाच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. आज याच पार्श्वभूमीवर पंढरपूर येथे ठाकरेंच्या युवासेनेने विठ्ठलाची महाआरती केली आहे. यावेळी बोलताना शिवसेना युवासेनेचे रणजित बागल म्हणाले की विधानसभा अध्यक्षांकडून राज्यातील जनतेला सत्य निर्णयाची अपेक्षा आहे. राज्यात लोकशाही आहे का याचे भविष्य ठरवणारा आजचा निकाल आहे.
विविध नामांकित ब्रँडचे कपड्यासह ड्रेस शिवून मिळण्याचे पंढरीतील एकमेव ठिकाण दत्ता दहिवडकर कापड दुकान अँड टेलर्स, पंढरपूर नगरपालिकेसमोर, नवी.
आज महाराष्ट्रामध्ये मोठी राजकीय घडामोड घडती आहे. महाराष्ट्रातील जे राजकारणामध्ये दगाबाजी झाली होती त्याच्या संदर्भामध्ये निकाल विधानसभा अध्यक्षांकडून मिळणं अपेक्षित आहे. त्या संदर्भामध्ये विधानसभा अध्यक्ष महोदयांना चांगला आणि योग्य आणि जनतेला पटणारा सत्य असा निकाल मिळावा या मागणीसाठी आणि ही भूमिका घेऊन आम्ही आदरणीय अध्यक्ष महाराजांना खऱ्या अर्थानं बुद्धी मिळावी चांगली, की निकाल चांगला देण्यायोग्य, यासाठी आम्ही आज या ठिकाणी भगवंत पांडुरंगाची महाआरती केलेली आहे. त्यांना चांगली बुद्धी लागून त्यांच्याकडून चांगला निर्णय मिळावा यासाठी भगवंत पांडुरंग त्यांना चांगला निर्णय देण्याची सुबुद्धी देवो अशी मी भगवंत पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो.